परभणी येथे शेतात गंजी करून ठेवलेले तूर हरभऱ्याचे पीक पेटवून देण्यात आले आहे. बोरी पोलीस ठाणे हद्दीत करवली, रोहिला पिंपरी, वर्णा शेत शिवारात सदर घटना घडली. या प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात 13 फेब्रुवारी रोजी 3 वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. सविता डोंबे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की त्यांच्या करवली शिवारातील शेतात गंजी करून ठेवलेले तुरीचे पीक अज्ञाताने जाळले. यामध्ये मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. दुसरी घटना रोहिला पिपरी शेत शिवारात घडली. या प्रकरणी गंजी करून ठेवलेल्या हरभऱ्याचे पीक जाळत 70 ते 80 हजार रुपयांचे नुकसान करण्यात आले. या प्रकरणी विश्वनाथराव अंभोरे यांच्या फिर्यादीवरून पवन ढोकर, संतोष ढोकर, शेख बडीमिया, शेख सिराज यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर तिसरी तक्रार माणिकराव अंभोरे यांनी दिली आहे. त्यांच्या वर्णा शिवारातील शेतात गंजी करून ठेवलेले हरभऱ्याचे पीक अज्ञात इसमाने पेटून दिले. यामध्ये 30,000 रुपयांचे नुकसान झाले. सदर प्रकरणाचा तपास पोलीस अंमलदार दिलावर पठाण, कंठाळे, कोकाटे हे करत आहेत.